मंत्र्यांकडून PA आणि OSD म्हणून ज्यांची नावं मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठवली गेली त्यातील 16 नावं मुख्यमंत्र्यांनी थेट नाकारली. कारण हे 16 जण आधीच्या मिंधे सरकारात मंत्र्यांचे OSD बनून दलाली, फिक्सिंग करत होते. हे सर्व फिक्सर मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाकारले. फिक्सर नेमू देणार नाही ही मुख्यमंत्र्यांची भूमिका योग्य आहे. मात्र फडणवीस यांची तक्रार करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहांची भेट घेतल्याचा गौप्यस्फोट करण्यात येतोय. आमदार, खासदार, नगरसेवक, खऱ्या शिवसेनेचे पदाधिकारी यांना विकत घेण्यासाठी आणि नंतर पोसण्यासाठी लागणारा पैसा रस्ते बांधकाम ठेकेदार, MMRDA, MSRDC, MHADA, SRA, नगर विकास खात्याची लूट करूनच जमा केला गेला. हा लुटीचा पैसा आपल्या खिशात पडावा यासाठी अनेकांनी पक्षांतर केली. पैशांचा हा प्रवाह आला कुठून? तर बेकायदेशीर टेंडर्स, बनावट कामं, निधी वाटपातील कमिशनबाजी, भूखंड घोटाळे, गृहनिर्माणातील दलाली या आशर मार्गानं हा पैसा जमा झाला. शिंद्यांचे मुख्य कलेक्टर आशर प्रायव्हेट लिमिटेड हे 10,000 कोटी रुपये घेऊन दुबईत पळालेत, अशी ताजी खबर आहे. 500 कोटींचं टेंडर 3,000 कोटींपर्यंत वाढवून मधले 1,000 कोटी काम सुरू होण्याआधीच ताब्यात घ्यायचे, त्यातले 100-200 कोटी चेल्यात वाटायचे आणि सगळ्यांना घेऊन प्रयाग तीर्थी गंगास्नान घडवायचे. या सर्व कारनाम्यांना बूच लावण्याचे पवित्र काम फडणवीस यांनी सुरू केलंय. त्यामुळे शिंदे आणि त्यांच्या लोकांची दाणादाण उडाली नसेल तर नवलच. फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणखी एक महत्त्वाचं काम केलं. मंत्र्यांचे PA आणि OSD नेमण्याचे अधिकार काढून घेतले असं म्हणत फडणवीसांच्या निर्णयाचं कौतुक केलं. शिंदे यांच्या पक्षाचे संस्थापक अमित शहा हे आहेत आणि फडणवीस यांच्या कठोर शिस्तीची तक्रार करण्यासाठी शिंदे हे पुण्यात पहाटे 4 वाजता अमित शहांना भेटले. फडणवीस आमच्या पोटावर मारत आहेत आणि आमदार खासदारांची पोटं रिकामी राहिली तर तुमचा पक्ष टिकणार नाही असं शिंदे यांनी शहांच्या कानी घातलं, असा खळबळजनक दावा ठाकरेंच्या शिवसेनेनं केलाय. Bureau report, Maharashtra news 24.